हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. स्टार्ट करूया आपल्या एका नवीन व्हिडिओला. तर बघा, सकाळचे आत्ता वाजलेले आहेत पाच आणि पाच वाजता आत्ता आम्ही चाललेलो आहेत फिरायला. ॲक्च्युली तब्येत खूप जास्त वाढते, खूप जास्त जाड होते मी सुद्धा आणि मामीसुद्धा. त्यामुळे म्हणलं चला जाऊया, जी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत थोडीशी उतरली तर उतरली, तब्येत बरी होईल. त्यामुळे सकाळ सकाळी निघालो होतो आम्ही मॉर्निंग वॉकला. सो आम्ही जाणार होतो दयानंद कॉलेजला. तर बघा, इथे आत्ता आलेलो आहेत आम्ही दयानंद कॉलेजला. तर आम्ही तीन फेऱ्या मारलेल्या आहेत, तीन राऊंड केलेले आहेत. सो पाय पण खूप म्हणजे दुखत होते, कारण माझी फर्स्ट टाईमच होती, मी पहिलीच वेळेस आले होते त्यामुळे. सो आता बघा, फायनली आम्ही फिरलो वगैरे. त्यानंतर आता चाललेलो आहेत घ घरी चाललेलो आहेत आम्ही. हीच routine आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि हा अक्षय तृतीयेचा व्हिडिओ आहे. सो मग सकाळी लवकर फिरायला आलो आधी मी, त्यानंतर घरी जाऊन तुम्हाला routine सुरू होणार आहे ती म्हणजे आजची. तर चला बघूया काय काय कसं कसं. सो व्हिडिओ त्यासाठी तुम्ही लास्टपर्यंत बघा. तर बघा, आता आलेलो आहेत घरी. सो घरी आल्यानंतर थोडा वेळ बसलो. त्यानंतर इथे मामीने लगेच झाडायला घेतलेलं आहे, लगेच काम सुरू केलेलं आहे न वेळ घालवता. तर बघा, आल्याला मामीने बाहेरचं झाडून वगैरे काढलं आणि त्यानंतर आता तुम्ही बघू शकता, बघूया घरात काय चालू आहे. तर शंभू झोपला होता आणि भैया पण झोपला होता. सो आत्ता वाजलेले आहेत सहा. पाच वाजता गेलो आणि सहा वाजता लगेच वापस आलेलो आहेत आम्ही. तीन राऊंड मारून आलेलो आहेत, कारण एकाच दिवशी अजून जास्त केल्यावर काही होऊन बसायचं टेन्शन येतं फार, त्यामुळे सो जाऊन आलेलो आहेत आम्ही फिरायला. त्यानंतर मामीने लगेच रांगोळी वगैरे काढली, थोडंसं पाणी वगैरे शिंपडून त्यानंतर आंघोळ वगैरे करून आत्ता आलेलो आहेत आम्ही घरात. तर बघा, आंघोळ वगैरे केली, त्यानंतर मामीने गॅस वगैरे स्वच्छ पुसून घेतला. आपल्या दिवसाची सुरुवात याच्यापासूनच होते, आंघोळ करून गॅस पुसण्यापासून. स्वयंपाकाची मेन म्हणजे स्वयंपाकाची सुरुवात इथूनच होते. तर प्लीज व्हिडिओ लास्टपर्यंत बघा नक्कीच, खूप छान आहे, त्यासाठी स्किप करत जाऊ नका मध्येच व्हिडिओ. तर बघा, सकाळी उठल्या उठल्या मामीने मामीने आधी गॅसची पूजा वगैरे केली. तुम्हाला हे routine माझ्या मम्मीनं पण म्हणजे मम्मी पण असेच पूजा वगैरे करते गॅसची, हे तुम्ही पाहिलंच असेल. सो मामीसुद्धा तशीच करतात अगदी. त्यानंतर बघा, मामीने उंबरट्याची पण पूजा केली गॅसची झाल्यानंतर आणि फुलं वग फुलं वगैरे सुद्धा उंबरट्याला ठेवलेली आहेत. तर बघा, आता सुरू आहे चहा.
चहाची सुरुवात म्हणजे आपली सुरुवात चहाने होते. तर चला पिऊया आता चहा. खूप म्हणजे खूप जास्त एकतर फिरून आलो होतो, त्यामुळे कधी चहा पिल असं झालं होतं. सो चहा वगैरे पिलेला आहे. आता लगेच मामीने करायला घेतलेली आहे स्वयंपाकाची तयारी. सो माझीसुद्धा आंघोळ झालेली आहे आणि माझा चालू आहे मेकअप. केस धुतले होते मी आज. सो मग नंतर राहिलं की तसंच राहतं, परत काय माझ्या लक्षात राहत नाही विचारायचं वगैरे मेकअप शेकअप काय करायचं. त्यामुळे आज लवकर उठले होते एकतर, रोज काय एवढं लवकर उठत नाही, बट आता जरा तब्येत जाड झाली आहे त्यामुळे आता रोज फिरायला जाणार आहे. सो मग लवकरच उठते, त्यामुळे लवकर आंघोळ होते आणि पटकन मेकअप करून करून घेते, कारण नंतर राहिलं की तसंच राहतं त्यामुळे. सो लगेच करून घेत होते मी आज मेकअप. तर बघा मस्त रेडी झाली आहे मी. तर आता माझ्या नावचं जे काही काम आहे ते सगळं मी आधी करून घेते. तर बघा मी सगळं माझं झाडून वगैरे काढून झालेलं आहे. सो मामीने पण बाहेरच्या रूममधले काही भांडे वगैरे असतील ते सगळे व्यवस्थित घेतलेले आहेत गोळा करून. आणि त्यानंतर माझ्या इथं चालू आहे झाडून वगैरे काढायला, कारण म्हणजे कामं रोजची नेमलेलीच आहेत. सकाळी मी ॲक्च्युली मी सगळ्यात उशिरा उठते, त्यामुळे मग मला झाडावं लागतं. सो मी झाडते कारण उशिरा उठते त्यामुळे. तर बघा आता झाडून वगैरे झाल्यानंतर मी हे काय म्हणतात ते बेड बेड साफ करायला घेतलेला आहे, कारण लेकरं लहान लहान आहेत त्यामुळे इतका राडा करतात. दिवसातून किमान चार पाच वेळेस तरी सहज झाडून आणि पुसून होत असेल, इतका राडा करतात. त्यामुळे ना सतत पुसून घ्यावं लागतं. सो मग आज लवकरच पुसून घेत होते, रोजसुद्धा घेतोस, खूप वेळेस होतं रोजसुद्धा. तर चला आता स्वयंपाकाचं पण बघायचं आहे. तर मग अशी मामीने शेपू चिरली होती, कारण शेपूची भाजी करायची आहे आज त्यामुळे. सो आत्ता करायला घेतलेली आहे मामीने शेपूची भाजी. याची काही रेसिपी मी तुम्हाला दाखवत नाही, कारण व्हेरी सिम्पल आणि खूप साधी आणि सरळ सोप्या पद्धतीने केलेली आहे. काही याच्यात जास्त टाकलेलं नाही, जसं आपण रोज करतो सेम टू सेम तशी आहे, त्यामुळे मी याची काही रेसिपी तुम्हाला शेअर करत नाही. तर बघा आता मस्त चालू आहे स्वयंपाक आमचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. आणि आता व्हिडिओ बघताच आहे तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करून जा. तर भाजी वगैरे झाल्यानंतर मामीने भाकरी पण केलेल्या आहेत. चपात्या तर आम्ही दोघी लाटणार आहोत, मी भाजणार आहे आणि मामी लाटणार, त्यामुळे चपात्याचं आम्ही मागच ठेवले होते. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता मामाला चहा वगैरे दिला आणि आता दुसरी भाजी चालू आहे ही.
आणि दुसरी भाजी केलेली आहे वड्याची आमटी केलेली आहे. ॲक्च्युली आज अक्षय तृतीया आहे त्यामुळे तर सॉरी पुरण घालावं लागतं, बट आमच्यात जास्त पुरण कोणी खात नाही, त्यामुळे काही घातलं नाही. फक्त निवदापुरतं थोडंसं पुरण घातलेलं आहे. सो मग जास्त पोळ्या कोणी खात पण नाही, त्यामुळे काही केलेलं नाही आहे जास्त यावेळेस. पण इथे बघताय ही मस्त वड्याची आमटी छान झालेली आहे. आता त्या वड्या मस्त शिजू द्यायच्या आहेत. तर बघा किचनमध्ये किती गरम होते, बाप रे बाप. आणि एकतर इतका कडक उन्हाळा चालू आहे, बाहेर जरी गेले ना तरी किती ऊन लागते तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे किचनमध्ये पण खूप म्हणजे खूप जास्त गरम होत होतं. आणि रोज मामींचा स्वयंपाक आठ वाजता होतो. मी उठायच्या आधी मामीचा स्वयंपाक झालेला असतो रोज, पण आज थोडंसं जास्त स्वयंपाक होता कारण पुरणाचं वगैरे होतं, त्यामुळे आज थांबलो होतो आम्ही. तरी तर बघा उशीर झाला आज थोडासा. तर आत्ता सगळ्या भाज्या झालेल्या आहेत, त्यामुळे मामी आणि मी चपात्या करत होतो. मामी खालून लाटून देत होत्या आणि मी वरती भाजत होते. ॲक्च्युली खूप म्हणजे चपात्या पण थोड्याच करायच्या होत्या, पण दोघींनी केल्यावर लवकर होतात, त्यामुळे मग भाजत होतो दोघी, करत होतो दोघीही. आणि बघा माझा टाईमपास खूप चालू होता, कारण मला खूप गरमी होत होती, त्यामुळे काय करू सुचत नव्हतं. तर बघा माझ्या चपात्या इकडे चालू आहेत वरती आणि मामी खालून लाटून देत आहेत. तर खूप जास्त गरम होत होतं, पण तरीही करत होतो फास्ट काम. तरी आता सगळं झालं आहे, थोडंसंच राहिलेलं आहे. तर आता भात वगैरे लावलेला आहे कुकरला मामीने. त्यानंतर आत्ता तळायच्या आहेत पापड्या. सो पापड्या काढण्यासाठी मी चढले होते वर, कारण डब्यात सगळ्या पापड्या होत्या आणि लेंटनवर डब्बा होता, सो कोणाला काढता पण येत नव्हतं, त्यामुळे मी चढले होते वर. तर बघा तांदळाच्या पापड्या खूप जास्त
आवडतात, त्यामुळे मग भरपूर काढल्या होत्या तांदळाच्या पापड्या पण. तर आत्ता तुम्ही बघताय आता सगळं झालेलं आहे. सो आता फक्त राहिले होते भज्जे आणि कुरडी पापडी, हे सगळं तळायचं राहिलं होतं, त्यामुळे मग आम्ही दोघीही करत होतो. सो बघा हे आहे भज्याचं पीठ आणि पापड्यासुद्धा तळायच्या होत्या. तर तुम्हीसुद्धा अक्षय तृतीयाला काय काय केलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुम्हाला ही माझी routine आजची कशी वाटली हेही सांगा. तर चला आता सगळं काम झालेलं आहे. सो भात पण करायला सुरू आहे आणि पापड्यासुद्धा आता तळायच्या आहेतच. तर तुम्ही बघू शकता मस्त आता तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि मस्त कुरवडी पण तळ तळलेली आहे आणि पापड्यासुद्धा तुम्ही बघू शकता मस्त तळत आहेत. कुरवडीपेक्षा तांदळाच्या पापडा खूप जास्त आवडतात, त्यामुळे तांदळाच्या पापड्यात जास्त तळल्या होत्या मामीने आज. तर बघू शकता खाली मामीचा सगळा स्वयंपाक उरकलेला आहे. तोपर्यंत आईचीसुद्धा वरती झालेली आहे देवपूजा. खाली मामी स्वयंपाक करतात आणि वर आई देवपूजा, असं काम नेमलेलंच आहे यांचंसुद्धा. तर बघा आज अक्षय तृतीया उद्या, सो मस्त सगळं नैवेद्याला वगैरे पुरणाचं पोळी वगैरे केली होती. आणि I think आज ते पित्र काहीतरी असतं,
म्हणजे पित्र दोष असतो वाटतं ते, म्हणजे जास्त <laughs> माहीत नाही मला, पण जेवढं माहिती आहे तेवढं सांगते. आज म्हणजे जे कोणी आपले मागचे असतात, जसं की आता हे आई घालते माझ्या मामाच्या आजोबांचं, ते आज जेवायला येत असतात असं म्हणते आई, आईने मला सांगितलं आहे. सो त्यांच्यासाठी हे एवढं सगळं आज केलेलं असतं. तर तुम्हीसुद्धा केलं का हे मला कमेंटमध्ये सांगा आणि माझं काही चुकलं असेल आता तर तेही मला सांगा, म्हणजे मलाही कळेल काय असतं असते. त्यामुळे तर आज हे सगळं स्वयंपाक केला होता. रोजचं भाजी चपाती असते, त्यामुळे रोजचा मामीचा आठ वाजता स्वयंपाक होत असतो, आठ जास्तीत जास्त नऊ वाजता आणि दहा वाजेपर्यंत कपडे भांडे असं सगळं होत असतं. पण आज जरा जास्त आहे, त्यामुळे म्हणजे स्वयंपाक जास्त होता पुरणाचा वगैरे, त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे. तर आता बघताय तुम्ही सगळं आईचं तिकडं चालू आहे, देवीला वगैरे नैवेद्य दाखवायला देवपूजा झाली आणि आत्ता मला धुवायचे आहेत कपडे. तर बघा खाली मामी किचन रूममधलं सगळं आवरत असतील, सगळा स्वयंपाक झाला आहे. सो मामी फरशा वगैरे पुसून घेत असतील, तर त्यामुळे मामी खाली होत्या आणि मी वर आले होते कपडे धुण्यासाठी. आज कपडेसुद्धा खूप जास्त होती, कशामुळे आज एवढं काम पडलं आहे काय माहिती. आणि नेमकं मी आज routine दाखवायला क केलेली आहे सुरुवात. तर असो, तरीही तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि कशी वाटली routine ते सांगा. तर म्हणजे आज खूप जास्त, एकतर स्वयंपाक पण जास्त होता, परत कपडेही जास्त होते, भांडे तर काय विषयच नाही, ते पण खूप जास्त होते, त्यामुळे कामाला जरा उशीर झालेला आहे. नाहीतर रोज काम मामी, मी नसतानासुद्धा मामी दहा वाजता काम उरकतात, खूप लवकर काम होतं मामीचं. आठ वाजता तर स्वयंपाक होतो लगेच, दहा वाजेपर्यंत सगळं भांडे कपडे वगैरे आवरून होतं लगेच, कारण एक म्हणजे एकीकडे भांडे घासतात आणि एकीकडे मिशीनला धु कपडे वगैरे लावतात, त्यामुळे खूप फास्ट काम होतं. सो माझंसुद्धा तसंच झालं होतं आज. तर बघा मी सुद्धा मिशीनला कपडे वगैरे लावले आणि त्यानंतर मामी बाकीचं पसारा वगैरे आवरत होत्या. तुम्ही बघू शकताय कसा झालेला आहे टेरेस आमचा. मागच्या वेळेसच एक दहा पंधरा दिवसाखालीच तुम्हाला दाखवलं होतं गोलूच्या बड्डेला आम्ही किती साफसफाई छान केली होती, तरीही अजून इतका सगळा राडा झालेला आहे, जसं काय आम्ही इथली साफसफाई कधी केलीच नाही असा राडा झालेला आहे. कशामुळे इतका राडा होतो हे कळतच नाही, पण बघताय तुम्हीच कसला झालेला आहे राडा ते. पण असो आता काय करणार, आपलंच ते आपणच राडा करतो, आपणच काढतो, त्यामुळे राहू दिले तसेच. तर बघा मामी घासायला बसल्या होत्या आणि मी धुवायला बसले होते. असं दोघीने केलं की लवकर होतं, त्यामुळे हे सुद्धा आम्ही काम दोघीच करत होतो. ॲक्च्युली खालचं मामीने एकटीने केलं असतं, बट मला आज व्हिडिओ धरायचा होता, त्यामुळे मग मी सुद्धा खालचं थोडंफार करू लागलेली आहे, नाहीतर रोज मामीच करतात. तर बघा मी घासून देत होती आणि मामी धुवत होत्या, कारण मला धुवायचा फार म्हणजे खूप म्हणजे खूप कंटाळा आहे त्यामुळे. सो बघा
सगळं मस्त चालू होतं. तर बघा आता मशीनचे कपडे वगैरे काढलेत मी आणि आत्ता भांडे धुवायला सुरू आहेत माझेसुद्धा. खूप जास्त भांडे पडले होते आज. इतकं कशामुळं काम वाढले आज हेच कळत नाही आहे, कारण रोज इतके भांडे पण नसतात आणि इक इतके कपडे पण नसतात, पण आज दोन्ही वाढलेलं आहे. सो आपणच वाढवलेलं आहे ना, आपणच करायचंसुद्धा आहे. सो मग आम्ही दोघीही करत होतो. त्यासाठी मला आधी कमेंटबद्दल बोलायचं आहे. मम्मीचा एक व्हिडिओ आहे, ब्लाऊज पीस कट केलेला आहे I think. So तो इतका व्हायरल झालेला आहे, खरंच खूप म्हणजे खूप जास्त व्हायरल झालेला आहे आणि लोकांनासुद्धा तो प्रचंड आवडलेला आहे. खूप म्हणजे खूप जास्त कमेंट पण येत आहेत त्याला आणि भरपूर अशा लाईकसुद्धा आलेले आहेत त्याला आणि व्ह्यूज तर काय सांगायच्या पलीकड. माझ्या त्या व्हिडिओला म्हणजे तो व्हिडिओ खूप जास्त व्हायरल झाला आहे. त्यासाठी सगळ्यांना खरंच मनापासून धन्यवाद आणि खरंच thank you, कारण तुम्ही इतका सपोर्ट केलात त्या व्हिडिओला, इतकं छान मम्मीचं समजलं तुम्हाला, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. तर त्यालाच भरपूर कमेंट येत आहेत की प्रिन्स कट दाखवा, वेगवेगळे कट दाखवा, परत कटोरी दाखवा, असे खूप जास्त कमेंट येत आहेत. तर ॲक्च्युली मी दाखवणार आहेच, पण काय होतं ना, हे आमचं चॅनल असं डेली यूजचं, आपलं राहणीमान, परत आपलं काम असं आहे. सो याच्यात मला ते शिवणकामचं ॲड करता येत नाही, पण तो व्हिडिओ सहज केला होता, बट याच्यात ॲड करता येत नाही, त्यामुळे व्हिडिओ आम्ही म्हणजे व्हिडिओ टाकायचा मागे मागे बघतो आहेत, नाहीतर कधीच तुमच्या कमेंटची उत्तरं पण दिली असती आणि तुम्हाला कधीच व्हिडिओसुद्धा आला असता, पण त्यासाठीच थांबलं आहे माझं, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. पण जर जमलंच, आता न्यू मोबाईल पण घेतलेला आहे, सो जमलं तर मी दुसरं अकाउंट खोलणार आहे. तरी माझं पहिलं अकाउंट आहे ए के ब्लाऊज म्हणून, बट त्याला काही जास्त आम्ही टाकत नाहीत व्हिडिओ आणि त्याला काही लोकं रिस्पॉन्स पण देत नाही आहेत, कारण मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, त्याला काहीही व्ह्यूज आलेले नाही आहेत आणि कोणाचे काही कमेंट्सही नाही आहेत, त्यामुळे मग त्या चॅनलकडे आम्ही जास्त लक्षच करत नाही आहेत. सो मग ते पण चॅनल तसंच राहिलेलं आहे. पण असो नक्कीच आता ट्राय करू. मी अजून लातूरला आहे, त्यामुळे मग तुम्हाला इथलेच व्हिडिओ येतील आता, पण जेव्हा मी तिकडं जाईल तेव्हा नक्की ट्राय करेल तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आणि तुम्हाला जसं ब्लाऊज कट हवं आहे किंवा जसे तुम्ही कमेंट केलेले आहेत ते सुद्धा नक्कीच मी देईन, क टाकेन व्हिडिओ. सो त्यासाठी आणि एवढं सा छान प्रेम देताय तुम्ही सगळे, त्यासाठी खरंच thank you. तर आता चला, सगळं छान झालेलं आहे, जेवणं वगैरे झाली, मस्त पुसून वगैरे घेतलेलं आहे आता आणि फायनली आता सगळं काम झालेलं आहे. मस्त आता फ्री बसायचं आहे आणि झोप मात्र दुपारची झोप खायची आहे आधी, कारण सकाळी लवकर उठलेलं जाम झोप येते आता दुपारी मला.
कारण एरवी मी उठत नाही एवढ्या लवकर, बट आता जरा जाड झाली, सो स्वतःची काळजी स्वतः घ्यायला पाहिजे, त्यासाठी मग उठते लवकर. आणि आता मला करावं लागेल थोडंफार स्ट्रगल तब्येत कमी करण्यासाठी, त्यामुळे उठले लवकर. आणि उद्यापासून आता व्यायाम पण करणार आहे थोडाफार, झाली तर झाली तब्येत कमी माझी, त्यासाठी. तर बघा आता पुसून वगैरे घेतलं, कारण जेवणं झाली होती. आधी मामीने पुसून घेतलं होतं, पण जेवणं झाल्यावर लेकरं आहेत, राडा करणार, हे तर तुम्हाला मगाशीच सांगितलं. सो पाणी वगैरे सांडतं आपण पण जेवताना, त्यामुळे पुसून घेतलं परत एकदा मी, आतली बाहेरची रूम दोन्ही पुसून घेतल्या. त्यानंतर झाडून वगैरे काढलेलं आहे. आणि आता बघताय फायनली सगळं काम झालेलं आहे. सो आत्ता मस्त बसायचं फ्री. तर प्लीज तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला, श्री स्वामी समर्थ. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.